नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. paranda तालुक्यात वाळू चोरांचा धुमाकूळ. शासकीय पथकासमोरून वाळू चोराने ट्रॅक्टर पळवून नेला, दोघांवर गुन्हा दाखल. वाळू चोरांची गुंडगिरी वाढली, कडक कारवाई करण्याची गरज. वाळू चोरी रोखण्यासाठी महसूल विभागाने पथके सक्रिय करण्याची गरज. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज paranda. सर्व सुविधा, आकर्षक AC, non AC room, parking सुविधा, 24 तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क 9730946447. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स 2, बार्शी रोड, paranda. आता बातमी विस्ताराने. paranda तालुक्यात पुन्हा एकदा वाळू चोरीचा सुळसुळाट वाढला असून नदीपात्रात दिवसेंदिवस अवैध वाळू उपसा वाढत आहे. महसूलच्या पथकाने दिनांक 20 नोव्हेंबर रोजी वडनेर येथील 2 वाळू चोरांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून यामुळे वाळू चोरांत खळबळ उडाली आहे. अवैध गौण खनिज वाहतूक रोखण्यासाठी भूमचे उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांनी 20 नोव्हेंबर रोजी वडनेर परिसरात पाहणी दौरा केला असता वडनेर शिवारातील गोशाळेकडे जाणाऱ्या रस्त्यावर अवैध वाळू वाहतूक करणारा विना नंबरचा स्वराज ट्रॅक्टर दिसून आला. कर्मचाऱ्यांचे पाठलाग करून ट्रॅक्टर थांबवण्यात आला. अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर चालक भारत श्रीमंत जानकर राहणार वडनेर, तर ट्रॅक्टर मालक अमर चौधरी राहणार देवगाव खुर्द यांचा असल्याचे उघड झाले. यावेळी वाळू चोरांनी दहशत निर्माण करून ट्रॅक्टर पळवला. कारवाईसाठी ताब्यात घेतलेला ट्रॅक्टर मालक अमर चौधरी याने घटनास्थळावरून शासकीय पथकासमोरच ट्रॅक्टर सुरू करून वाळूसह पळवून नेला. पथकानं पाठलाग केला, मात्र आरोपी फरार झाला. ट्रॅक्टरमध्ये अंदाजे 1.25 ब्रास वाळू 7,500 रुपये किमतीची होती. मोकाट सुटलेल्या वाळू चोरांची दादागिरी वाढत असल्यानं त्यांना रोखण्यासाठी कडक कारवाई करण्याची गरज आहे. तहसीलदारांच्या आदेशानुसार ग्राम महसूल अधिकारी मेहबूब इक्बाल अत्तार यांच्या फिर्यादीवरून भारत श्रीमंत जानकर ट्रॅक्टर चालक व अमर चौधरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. paranda तालुक्यातील शेळगाव, तांदुळवाडी, चिंचपूर, रुई, दुधी, वडनेर, देवगाव येथील नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू चोरी होत असल्याने महसूल विभागाने पथक सक्रिय करावे अशी मागणी होत आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका paranda. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.